मागच्या वेळेस पिंपळखुटा येथे एकदा पहिल्यांदाच सांगितलं की बालपणानंतर जर बारीचा कार्यक्रम पाहण्याचा योग आले असेल तर मला 10-12 दिवसापूर्वी पिंपळखुटा येथे बारीचा कार्यक्रम पाहण्याचा योग आला आणि त्यानंतर या जिल्हा परिषद सर्कलची 5 वर्षे सदस्य राहिले तेव्हाही योग आला नाही. आता पहिल्यांदा अंढेरा इथे या बारीच्या कार्यक्रमाचा हा योग आला आहे. आणि अंढेरा म्हणलं तर माझं जिल्हा परिषदचं सगळ्यात लाडकं गाव पिंपरी असेल, अंढेरा असेल, कारण ह्या गावाने कमी कालावधीमध्ये भरभरून असं प्रेम सविता मुंडेला दिलं आणि आपली बहीण या नात्यानं 5 वर्ष ते नातं टिकून ठेवलं, ते आज तागायत तसंच आहे. तुमच्या या प्रेमानं खरोखर भारावून गेल्यासारखं होतं. आणि अंढेरा म्हणलं काही जरी कार्यक्रम असला तर डावलताच येत नाही. मी आणि डॉक्टर साहेब शक्यतोवर उपस्थित राहण्याचा प्रयत्नच करतो. आपल्या या वर्षी तरी 2024ला मला वाटतं बऱ्याच गावामध्ये हा कार्यक्रम ठेवला गेला. हे नागपंचमीच्या दरम्यान होतंय, शक्यतो श्रावण महिन्यामध्ये हा कार्यक्रम होतो, पण यावेळेस बरा मला वाटतं तुमच्या मंडळाच्या तारखी कोणाला मिळाल्या नसतील, त्यामुळे अंढेरा सगळ्यात पाठीमागे राहिलाय. आणि आज आमचा इथे येण्याचा योग आला, तुम्ही सगळे इथे उपस्थित आहात. तुमच्या बहिणीच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देणारच आहे, पण प्रत्येक मंडळाचा पहिला नंबर तर येणार नाही, शक्य नाहीये, पण पहिलाच नंबर आला पाहिजे अशा मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि परत एकदा आपल्या या बहिणीकडून तुम्हाला शुभेच्छा आहेच, पण प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून बोलवत जा, येणं झालं तिथं येत जाईल, नाही येणं झालं तर माझ्या शुभेच्छा तरी तुमच्यापर्यंत पोहोचतील ह्या अपेक्षा करते आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते आणि थांबते.
धन्यवाद ताई. ताईंनी या कार्यक्रमासाठी आर्थिक योगदान दिलेलं आहे. आरबाडी मंडळाच्या वतीनं ताईंना व डॉक्टर साहेबांना विनंती आहे की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घेऊनच जावं. यानंतर योगेश भाऊ जाधव, शिवसेना नेते, यांचं इथं आगमन झालेलं आहे. योगेश भाऊ जाधव यांचा सत्कार मी स्वतः करेल अशी विनंती करतो.
शिवसेना नेते योगेश भाऊ जाधव यांनी कमी वेळात आपल्या मतदारसंघामध्ये भरपूर प्रयत्न केलेले आहे धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेण्याचे. त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे अध्यक्ष सुभाषराव डोईफोडे यांचाही सत्कार इथं आयोजित केलेला आहे. त्यांनी या मंडळाला भरपूर असं योगदान दिलेलं आहे. त्यांचा सत्कार बद्री नागरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुभाष अध्यक्ष यांचा सत्कार बद्री नागरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आमच्या गावातील जगनराव सानप साहेब हेही धार्मिक व सामाजिक कार्यक्रमात नेहमी अग्रेसर असते. यांचाही सत्कार, यांनी भरपूर या मंडळाला सहकार्य केलेलं आहे. यांचा सत्कार वामनदादा सानप माजी सरपंच हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. जगनदादा सानप यांचा सत्कार माजी सरपंच वामन सरपंच करतील.
जमतं का त्याच्यात?
सर्व मान्यवर या आरबाडी मंडळाच्या विनंतीस मान देऊन हजर राहिले त्याबद्दल मंडळातर्फे पुन्हा एकदा या सर्व मान्यवरांचे आभार मानतो. मंडळाची विनंती आहे की सर्वांनी महाप्रसाद घेऊन स्नेहभोजन करूनच जावं. यानंतर शिवसेना नेते सिंदखेड राजा मतदारसंघ जाधव साहेब हे आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर थोडे हे बाजूला.
आज या आपल्या अंढेरा नगरीमध्ये लक्ष्मीबाई आरबाडी मंडळ यांचा सालाबादप्रमाणे बारीचा भंडारा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व ग्रामस्थ, सर्व आरबाडी भजनी मंडळ तसेच पत्रकार बांधव या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
खरोखर दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचं तसेच सर्व ग्रामस्थांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या अशा चांगल्या अमृत वेळेवर गणपती बसलेले असताना या ग्रामस्थांना आरबाडी मंडळाचा या भजनांचा बारीचा आनंद घेता यावा यासाठी आयोजकांनी आयोजन केलं. अतिशय सुंदर असं आयोजन केलं, त्याबद्दल मी आयोजकांचे खूप मनापासून आभार मानतो. आणि जे भजनी मंडळ आहेत, आरबाडी मंडळ आहेत की अतिशय मोजकं बक्षीस 10,000, 5,000, 4,000 एवढं कमी बक्षीस असून सुद्धा लांबून लांबून मेहकर तालुक्यातून, लोणार तालुक्यामधून, वाशिम जिल्ह्यातून, इकडून जालना जिल्ह्यातून एवढ्या कमी बक्षीस जरी असलं तरी पैशासाठी न करता ही लोककला जिवंत राहिली पाहिजे, आपलं कुठंतरी नाव झालं पाहिजे, आपल्याला कुठंतरी कलाकार म्हणून या समाजामध्ये ओळख भेटली पाहिजे, या उत्साहानं, या प्रयत्नानं सर्वजण लांबून लांबून आपण मंडळ इथे येता, त्याबद्दल आपल्या सर्वांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. कारण की आता इथून जिंकून जाणारं कोणी 10,000 जिंकून जातील, कोणी 4,000 जिंकून जातील. डिझेललाच मला वाटते लांबून जर आले तर 4-5 हजाराचा जेवणा खावण्याचा खर्चच बक्षिसापेक्षा जास्त होतो. पण तरी सुद्धा आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी, या नव्हे तर प्रत्येक गावांमध्ये आपल्या इथे कार्यक्रम होत असतात, इथं आपण सर्वजण हिरिरीने आणि अति उत्साहानं या कार्यक्रमांमध्ये भाग घेता आणि खरोखर आपल्या सर्वांमुळं या महाराष्ट्राची जी जुनी लोककला आहे ही आपण जिवंत ठेवण्याचं काम करता आणि तेवढ्याच प्रेमानं, तेवढ्याच उत्साहानं आयोजक सुद्धा हा कार्यक्रम ठेवतात आणि आपले दर्शक सर्व या गावातले मंडळी हे सुद्धा तेवढ्याच संख्येनं, तेवढ्याच उत्साहानं हा कार्यक्रम बघायला येतात. त्यामुळं आपल्या सर्वांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. कारण आपल्यासारख्या मंडळीमुळं आपल्या महाराष्ट्रातील ह्या लोककला जिवंत राहतात आणि याच्या पुढे राहणार आहेत. ही जबाबदारी आपण सर्वांनी उचलली, त्यामुळं त्याच्यासाठी सुद्धा मी आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि असेच दरवर्षी असा आरबाडी मंडळाचा या बारीचा भंडारा हा असाच आपल्या इथं चिरकालप्रमाणे चालू राहो. आणि या कितवं वर्ष आता 10-11 वर्ष झाली. हा, अतिशय एवढ्या वर्षापासून आपण सर्वजण हा कार्यक्रम आयोजक हा कार्यक्रम ठेवत आहेत. या कार्यक्रमाचे सुद्धा आपल्या गावात 100 वर्ष पूर्ण होत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या गणेश उत्सवाच्या मी माझ्या वतीनं तसंच आपल्या सर्वांच्या मान्यवरांच्या वतीनं आणि आपले नामदार खासदार प्रतापराव जाधव साहेबांच्या वतीनं मन भरून भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद भाऊ. सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून या मंडळाचा मान राखला, आपली उपस्थिती लाभली, त्याबद्दल मंडळातर्फे सर्वांचे आभार मानतो. सर्वांनी स्नेहभोजन या महाप्रसादाचा लाभ घेऊन जावा अशी विनंती करतो.